नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? चला बघूया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी भाव पातळी आहे ती तुम्हाला एकतर्फी वाढताना दिसत आहे. हा, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये प्रचंड तेजी जरी नसली तरी जेव्हापासून अमेरिकेनं व्याजदरात 0.5% कपात केली तेव्हापासून आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती बाजारभाव वधारताना दिसतोय. जो बाजारभाव आपल्याला या ठिकाणी $10 प्रतिबुशेलच्या आसपास दिसत होता तोच बाजारभाव व्याजदरात कपात केल्यानंतर सध्या $10.40 प्रतिबुशेलच्या आसपास दिसतोय. जाणकारांच्या मते 1 ऑक्टोबर नंतर याच्या सुधारणा होऊन हा $10.50 प्रतिबुशेल्स आणि 31 ऑक्टोबर पर्यंत $11 प्रतिबुशेल्स पर्यंत जरी गेला तरी आश्चर्य वाटायला नको. हे झालं आंतरराष्ट्रीय बाजाराचं. आता देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारात बाजारभाव पातळी 4700च्या आसपास आहे. तुम्हाला सांगतो, देशात बाजारभाव कधी वाढणार? तर देशात बाजारभाव अमेरिकेमुळे 100% वाढणार, परंतु ते 15 ऑक्टोबर नंतर.
याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण सांगतो की अमेरिकेमध्ये सुधारणा सुरू आहे, परंतु सध्या या ठिकाणी बाजार काय एक्सपेक्ट करतोय की मोदी सरकारची खरेदी कधी सुरू होणार आणि मोदी सरकारची खरेदी ही महाराष्ट्र राज्य म्हणजे आपल्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकावर अवलंबून आहे. तर नोव्हेंबर महिन्यात आचारसंहिता लागू शकते, म्हणजे ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला. म्हणून 15 ऑक्टोबरच्या नंतर आपल्याला 100% जे आहे मित्रांनो खरेदी सुरू होताना दिसू शकते मोदींची आणि त्याचा परिणाम भावावरती होणार. शिवाय परतीच्या पावसाचं सुद्धा आकडेवारी 15 ऑक्टोबर नंतर स्पष्ट होईल, याचाही परिणाम कसा होतो हे समजून येईल. म्हणजे आपल्याला सोयाबीनच्या भावात तेजी 100% दिसणार, परंतु याच्यासाठी कमीत कमी 15 ऑक्टोबरपर्यंत वाट पाहावी लागेल. म्हणजे 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. मग 15 ऑक्टोबर नंतर देशात बाजारभावात किती तेजी येणार या प्रश्नाचं उत्तर आहे. सुरुवातीला बाजारभाव 5000 पार आणि त्यानंतर 5200 पार जाऊ शकतो, पण 5500चे कोणतेही चिन्ह संकेत या ठिकाणी दिसत नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला कोणत्या तारखेपासून बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार, तर आपल्याला 15 ऑक्टोबरपासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात 100% प्रचंड तेजी दिसणार. पण विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो 15 ऑक्टोबरच्या अगोदर अजिबात विक्री करायची नाही. 15 ऑक्टोबरनंतर काय घडू शकते, कोणत्या घटना अफेक्ट करू शकतात याबद्दल तुमच्यासमोर मी लेटेस्ट व्हिडिओ आणत राहील, ते बघत राहा. तर मित्रांनो आता तुमच्या मनातील शंका दूर झाली की कधीपासून बाजारभावात प्रचंड तेजी येणार, तर 15 ऑक्टोबरपासून. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.